तुम्ही पण कारल्याची भाजी केल्यावर तुमची भाजी कडू होते का? भाजीमध्ये मसाल्यापेक्षा कारल्याची चव जास्त लागते का? मसाल्याची चमचमीत चव लागण्यापेक्षा कारल्याचा कडूपणा जास्त लागतो का? तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, हा व्हिडिओ तुमच्यासाठी. हॅलो नमस्कार, मी स्नेहा मराठी कलाकार या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. आज मी स्पेशल तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे चमचमीत अशी भरल्या कारल्याची भाजी, जी अजिबात कडू होत नाही किंवा त्याचा कसलाही कडूपणा भाजीला लागत नाही. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग स्टार्ट करूया आपल्या कडू न होणाऱ्या कारल्याच्या भाजीच्या रेसिपीला. तर सर्वप्रथम मी इथे 5 ते 6 कारले घेतलेले आहेत आणि ते मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहेत. आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की मी कारल्याचे दोन्ही साईडचे जे टोक म्हणजे देठाचा भाग असतो तो मी कट करून घेते आणि अशा पद्धतीने त्याला उभं कापून घेते. मी ते आरपार नाही कापते, फक्त त्याचं पोट फाडून घेते. आणि त्यानंतर त्यामध्ये जो कारल्याचा गर असतो तो मी काढून घेणार आहे. म्हणजे आधी चाकूच्या साहाय्याने त्याला छान मोकळं करून घेणार आहे. आणि असं म्हणतात की कारल्याचा जो पूर्ण कडूपणा असतो तो सगळा ह्या गरामध्येच असतो, त्यामुळे आपण हा गर आधी काढून घेणार आहेत. मी आधी चाकूच्या साहाय्याने त्याला असं मोकळं करून घेतलं आहे आणि त्यानंतर मी चमच्याच्या साहाय्याने त्याला त्याच्यामधील जो पूर्ण गर असतो तो खरडून काढून घेणार आहे, कारण त्या गरामुळे कारलं खूप जास्त कडू लागतं आणि तो गर आपण जर तसाच टाकला तर कारलं खूप कडू होतं. म्हणून तो गर मी आता पूर्णपणे असं हे तुम्ही पाहू शकता की मी पूर्ण कारलं ते गर काढून मोकळं केलेलं आहे. आणि त्यानंतर मी या कारल्याच्या मधोमध कापून अशा 2 फोडी करून घेणार आहे आणि हे पाहू शकता अशा. आणि त्या साईडला ठेवून मी बाकीच्या कारल्यांच्या पण सेम अशाच पद्धतीने फोडी करून घेतलेल्या आहेत. हे पाहू शकता तुम्ही पूर्ण कारले मोकळे आहेत. माझ्या काही काही ह्याचे 2 तुकडे पण झालेले आहेत, पण ठीक आहे, चालून जातं. आणि त्यानंतर मी एक बाऊल घेतला आणि त्यामध्ये मी या कारल्यामध्ये भरण्यासाठी मीठ आणि हळदीचं मिश्रण तयार करून घेते. मसाल्याच्या डब्यात ना मोहरीने माझ्या हळदीत उडी मारलेली होती, म्हणजे थोडीफार मोहरी माझ्या हळदीत मिक्स झालेली होती, पण मी तशीच टाकली, काही होणार नाही प्रॉब्लेम मोहरीने. आणि त्यानंतर मी सगळ्या कारल्यांना अशा पद्धतीनं हळदीचं कोटिंग करून घेतलं, हळद आणि मिठाचं. कारण काय होतं ना, आपण भाजीत मीठ टाकतो पण जे कव्हर असतं ना ते कव्हरच आपल्याला बेचव लागतं, कारण त्याच्यात मीठ आपण घालत नाही त्याच्यामुळे. आणि मग मी त्यामुळे असं पूर्ण कारल्यांना हळद आणि मिठा आणि हळदीने कडूपणा कमी होतो कारल्यांचा. आणि त्याच्यातले जे काही घटक असतात जे आपल्या शरीराला पोषक असतात ते अजून जास्त वाढतात. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की मी मस्त सगळ्या कारल्यांना हळद आणि मिठाचं कोटिंग करून घेतलं आणि त्यानंतर जे काही मीठ आणि हळद उरलेली होती ती मी वरतून त्याच्यावरती घालून घेतलेली आहे. आणि या ठिकाणी मी एक कढईमध्ये पाणी गरम करण्यासाठी ठेवलं होतं आणि या पाण्याला उकळी यायला लागली का मी त्यानंतर त्यावरती ही कारल्याची चाळणी ठेवलेली ज्यामध्ये आपण कारले घातले होते. आणि आता मी यामध्ये सर्व कारल्यांवरती थोडा थोडा लिंबाचा रस पिळून घेणार आहे, कारण ना कारल्याचा कडूपणा जो असेल तो या लिंबाच्या रसामुळे गळून त्या चाळणीत पडतो आणि म्हणजे त्यातलं जे पाणी आहे ते कडू होतं आणि आपले कारले छान लागतात चवीला, म्हणजे कडू राहत नाहीत ते, त्यातला कडूपणा पूर्ण गळून खाली त्या खालच्या पाण्यामध्ये निघून जातो. आणि आता मी या सर्व कारल्यांवरती लिंबाचा रस पिळून घेतला आणि त्यानंतर झाकण ठेवून अशा पद्धतीने ते वाफळण्यासाठी ठेवलं आहे. आणि त्यानंतर मी एक दुसऱ्या गॅसवरती एक पॅन गरम करून घेतला आहे, त्याच्यामध्ये मी शेंगदाणे घातले, ते शेंगदाणे मी छान खरपूस होईपर्यंत भाजून घेते. शेंगदाण्यानंतर या पॅनमध्ये मी थोडेसे जिरेसुद्धा घालून घेतले आणि हे जिरेसुद्धा मी शेंगदाण्यांसोबत भाजून घेणार आहे. जिरे घातल्यानंतर मी यामध्ये आता घालणार आहे धणे. धण्यामुळे कारल्याला चव खूप छान येते, म्हणजे कारल्याचा जो मसाला होतो ना त्याला एक अशी वेगळ्या प्रकारची चव येते धण्यामुळे. आणि धणे घालून झाल्यानंतर मी यामध्ये तीळसुद्धा घातले. तिळामुळे जो आपण भरल्या कारल्याचा जो भरण्यासाठी जो मसाला तयार करणार आहे त्याने टेक्स्चर छान येतं आणि ते तिळाची पण चव लागते आणि तो मसाला अजून टेस्टी होतो. आणि हे सर्व भाजून छान खरपूस भाजून झाल्यानंतर मी यामध्ये खोबऱ्याचा किस ॲड केलेला आहे, कारण का खोबऱ्याचा किस जर आधी ॲड केला असता तर हे सगळं मसाला भाजेपर्यंत खोबऱ्याचा किस पार जळून गेला असता, म्हणजे खूप करपला असता. त्यामुळे खोबऱ्याचा किस हा या मसाल्यामध्ये सगळ्यात शेवट ॲड करायचा आहे, म्हणजे तो त्याला पाहिजे तेवढंच भाजल्या जाईल, जास्त प्रमाणात भाजल्या जाणार नाही. कारण हे बाकीचे सगळे पदार्थ भाजेपर्यंत हा खोबऱ्याचा किस जळला असता, त्यामुळे मी हा किस शेवटी ॲड केला आहे. आणि आता ह्याला पण छान खरपूस असं भाजून घेतलं आहे. आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की आता आपला खोबऱ्याचा किस पण भाजून झाला आहे, शेंगदाणे पण लालसर झालेत, तीळ, धने, जिरे हे सगळं भाजून झालं आहे. आणि आता मी हे एका ताटात हे मिश्रण ट्रान्सफर करून घेतलं आहे थंड होण्यासाठी. थंड झाल्यानंतर मी हे मिश्रण आता एका मिक्सरच्या जारमध्ये काढून घेते आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मिश्रण छान थंड झालेलं आहे. मी हातानेच याला काढून घेते आणि या मिश्रणामध्ये आता मी ॲड करते लसूण, एक मोठा आकाराचा लसूण मी सोलून घेतलेला आहे. त्यानंतर मी कोथिंबीरीच्या काड्या यामध्ये घातलेल्या आहेत. या काड्यांमध्ये कोथिंबीरीच्या पानांपेक्षा जास्त चव आणि वास असतो.
आणि तसंही आपण या काड्या मिक्सरमधूनच वाटून घेणार आहेत, त्यामुळे काही फरक नाही पडत आपण यामध्ये पानं घालतोय की काड्या. तर मी त्यानंतर यामध्ये या मिश्रणामध्ये घातलेला आहे काळा मसाला, जो आपला घरगुती काळा मसाला असतो तो काळा मसाला मी एक मोठा चमचा भरून घातलेला. त्यानंतर थोडीशी, अगदी थोडीशी हळद घातली, कारण आपण कारल्याला पण हळद लावली होती. त्यानंतर मी एक चमचा भरून लाल मिरची पावडर घातली आहे आणि एक चमचा भरून कांदा लसूण मसाला घातला आहे. आणि त्यानंतर मी या सगळ्या मसाल्यांना चव येण्यासाठी अगदी चवीनुसार मीठ घातलं आहे. आणि आता मी या मिक्सरच्या भांड्याचं झाकण लावून छान त्याचा मी मसाला बारीक करून घेतला. आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की आपले कारले पण छान उकडल्या गेलेत. आणि कारले उकडल्यानंतर मी त्यामध्ये अशा पद्धतीने पाणी घालून घेतले, जेणेकरून त्याच्यामध्ये जे एक्स्ट्राचा कडूपणा आणि हळद वगैरे, कारण हळदीमुळे पण थोडाफार कडूपणा येऊ शकतो, पण ते हळद वगैरे ते सगळं खालच्या पाण्यामध्ये निघून जाईल. आणि मी ते कारले म्हणजे इन शॉर्ट मी ते कारले धुवूनच घेतलेत. आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकता की हा मसाला पण आपला रेडी झाला, जो आपण भरले कारले बनवण्यासाठी कारल्यामध्ये भरणार आहोत. हा मसाला पण आपला छान रेडी झाला. मी खूप जास्त बारीक नाही केला आहे, थोडासा ओबडधोबडच ठेवला आहे, कारण हा मसाला खूप जास्त बारीक केला तर त्याला चव येत नाही. ओबडधोबड ठेवला तर तो खाताना पण दाताखाली छान लागतो आणि त्याची चव पण जास्त भारी लागते ओबडधोबड असल्यानंतर. आणि त्यानंतर मी एक मोठं ताट घेतलेलं आहे आणि त्यामध्ये मी कारल्याचे हे सगळे तुकडे ठेवून घेणार आहे, म्हणजे ते चाळणीतून यामध्ये मी ट्रान्सफर करून घेते. आणि त्यानंतर आपण या कारल्यांच्या त्या तुकड्यांमध्ये जो आपण मसाला भरण्यासाठी केला होता तो मसाला मी आता भरपूर अशा क्वांटिटीमध्ये प्रत्येक कारल्याच्या तुकड्यामध्ये भरून घेते. म्हणजे कारल्याची चव जास्त भारी लागते भाजीची म्हणजेच. आणि हे छान भरून घेते मी प्रत्येक फोडीमध्ये. सगळ्या फोडी भरतानाचा व्हिडिओ खूपच मोठा झाला असता, त्यामुळे मी हा व्हिडिओ फास्ट फॉरवर्ड मोडमध्ये तुम्हाला दाखवते. कारल्याचे जे तुकडे झाले होते त्यालासुद्धा मी मसाला लावून घेतला आहे. आणि त्यानंतर मी गॅस ऑन केलेला आहे, त्याच्यावरती मी पॅन गरम होण्यासाठी ठेवला. जो पॅन आपण शेंगदाणे वगैरे भाजायला घेतला होता तोच पॅन मी गॅसवरती ठेवलेला आहे परत भाजी करण्यासाठी. आणि त्यानंतर मी त्यामध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. तेल छान पॅनमध्ये सगळीकडे पसरवून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर तेल छान तापून घेतलं. आणि तापल्यानंतर मी यामध्ये सगळे कारले एक एक करून, म्हणजे कारल्याचे तुकडे आपण जे मसाला भरून ठेवले होते ते सगळे कारले छान एकसारखे ठेवून घेतलेले आहेत. आणि या तेलामध्ये हे कारले छान आता मी एक एक साईडने असं म्हणजे प्रत्येक साईडने मी भाजून घेणार आहे मस्त. तेलामध्ये परतवल्यानंतर हे कारले खूप छान लागतात. तसे तर हे वाफेवर सगळे शिजलेलेच आहेत, कच्चापणा कुठेही आता यामध्ये राहिलेला नाही आहे, पण ते जे तेलामध्ये खरपूस असे भाजले जातात ते खूप सुंदर टेस्ट येते त्याची आणि मसाल्याची टेस्ट पण या कारल्यामध्ये हे भाजल्यामुळे उतरते. आणि आता हे कारले मी पूर्ण पॅनमध्ये ठेवलेले आहेत आणि पॅनला झाकण ठेवून मी हे 5 ते 10 मिनिट असे छान परतवून घेणार आहे. आणि या ठिकाणी पाहू शकता तुम्ही कारले थोडे थोडे छान असे परतवून घेतले झालेले आहेत एक साईडने. तर मी आता दुसऱ्या साईडने हे कारले पलटी करते. पलटी केल्यानंतरसुद्धा हे कारले मी छान झाकण ठेवून 2 ते 4 मिनिट परतवून घेणार आहे, म्हणजे त्याचा कारले आणि मसाल्यांचा टेस्ट एकत्र होईल. त्यानंतर जो मसाला लावल्यानंतर आपला खाली उरला होता तो मसाला मी अशा पद्धतीने सर्व कारल्यांवरती टाकून घेतला. तो ऑप्शनल आहे तो मसाला टाकणं किंवा न टाकणं, पण मला तो आवडतो आणि मी ठेवून तरी काय करणार, दुसऱ्या भाज्यांमध्ये त्याचा कडूपणा जाईल, त्यामुळे मी यामध्येच ते टाकून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर मी अशा पद्धतीने 2-3 वेळा पाणी शिंपडून घेतलं आहे त्याच्यावरती. याच्यावरती पाणी डायरेक्ट ग्लासने न टाकता मी हाताने शिंपडते, कारण की डायरेक्ट ग्लासने टाकलं तर मसाला वेगळा आणि कारल्यांच्या फोडी वेगळ्या असं होतील, त्यामुळे मी हाताने शिंपडून घेतलं आहे आणि परत झाकण ठेवून हा कारले शिजण्यासाठी ठेवून दिलेत, कारण ते मसाला आणि ते त्याचं कोटिंग छान बसेल कारल्यांवरती आणि दोन्ही साईडने आपल्याला कारल्यांची मसाल्याची चव लागेल कारल्यांवरती आणि कारल्यांच्या आतमध्ये सुद्धा. आणि त्यासाठी मी हे झाकण ठेवून छान शिजवून घेतले आणि परत एकदा मी याच्यावरती झाकण ठेवून तेल सुटेपर्यंत हे कारले शिजवून घेणार. त्याआधी मी थोडेसे त्याला पलटी करून घेते, कारण दोन्ही साईडला मसाल्यांचं कोटिंग बसलं पाहिजे त्यासाठी. आणि मी याच्यावरती आता झाकण ठेवून ते 1 ते 2 मिनिट शिजवून घेणार आहे. त्याला त्या मसाल्याला तेल सुटेपर्यंत आपण हे शिजवून घेणार आहोत. आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की आपलं कडू न होणारं कारलं रेडी झालेलं आहे. मसाल्यांना पण छान तेल सुटलं आहे. चला तर मग या कारल्याची मी आता सर्विंग करून घेते. तर कशी वाटली तुम्हाला ही कारल्याची रेसिपी? आवडली का? आवडली असल्यास नक्कीच ट्राय करून पहा आणि माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि माझ्या चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका, कारण माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येईल. तर पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत मला काही सजेशन्स असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.